नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेबाबतच्या विधेयकाला विधिमंडळाच्या अधिवेशनात मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे या विधेयकाला आता कायद्याचं स्वरूप हे प्राप्त झालेलं आहे. आता तुकड्यांमधील झालेले जमिनीचे व्यवहार नियमित होणार आहेत. याबाबतची सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुकडेबंदी कायद्यात कोणकोणत्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत, तुकड्यातील कोणते व्यवहार नियमित होणार आहेत, याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपवरती मिळवण्यासाठी आपण आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप Join करू शकता. या सर्वांची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम समजून घेऊया तुकड्यातील कोणते व्यवहार हे नियमित केले जाणार आहेत. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी याबाबत महाराष्ट्र शासनाने एक अध्यादेश जारी केलेला होता. त्यानुसार एकोणावीसशे पासष्ट पासून निवासी, औद्योगिक, वाणिज्य क्षेत्रातील जमिनींच्या तुकड्यांचे जे व्यवहार झालेले आहेत ते जमिनींच्या प्रचलित बाजार मूल्याच्या म्हणजेच रेट निकेनर दराच्या केवळ पाच टक्के रक्कमवरून नियमित करता येणार आहेत. याआधी जमिनीच्या बाजारभावाच्या पंचवीस टक्के एवढी रक्कम भरावी लागत होती, पण ती रक्कम मोठी येत असल्यामुळे लोकांचा त्याला अल्प प्रतिसाद हा मिळत होता. त्यामुळे पाच टक्के रक्कम शुल्काचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. याबाबतच्या अध्यादेशाला विधिमंडळाने मंजुरी दिली असल्यामुळे या अध्यादेशाचं आता कायद्यात रूपांतर झालेलं असून तो कायदा आता महाराष्ट्रभर लागू करण्यात आलेला आहे. नुकत्याच पार पडलेल्या हिवाळी अधिवेशनात आमदार सतेज पाटील यांनी या कायद्याच्या कालावधीबाबत प्रश्न उपस्थित केला होता. सतेज पाटील म्हणाले होते की पूर्वी एकोणीसशे पासष्ट पासून दोन हजार सतरा पर्यंतचे तुकडे नियमित करण्याचं सरकारनं ठरवलं होतं. आता पाच टक्के शुल्क भरून नियमित करण्याचा कालावधी हा कशा प्रकारे असणार आहे, या प्रश्नावर तत्कालीन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उत्तर देताना सांगितलं होतं की सरकारनं आता एकोणीसशे पासष्ट पासून दोन हजार चोवीस पर्यंत सगळ्या प्लॉट धारकांना पाच टक्क्याची सवलत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आपण बघूया आपल्याला कोणत्या कारणांसाठी गुंठेवारीचे व्यवहार हे करता येणार आहेत ते. राज्यातील सगळ्या जिल्ह्यामध्ये जिरायत जमिनींसाठी वीस गुंठे तर बागायत जमिनींसाठी दहा गुंठे एवढ्या प्रमाणभूत क्षेत्र हे निश्चित करण्यात आलेलं आहे.
त्यापेक्षा कमी क्षेत्राचा व्यवहार करता येत नाही. त्यामुळे घर, विहीर किंवा इतर कारणांसाठी एक, दोन, तीन गुंठे किंवा त्यापेक्षा कमी जमीन घेताना अडचणी येते. याविषयी विधिमंडळात चर्चा ही करण्यात आलेली होती. याविषयी बोलताना सतेज पाटील म्हणाले होते की ग्रामीण भागात घर बांधण्यासाठी पाचशे स्क्वेअर फूट जमीन घेतात, पण दहा गुंठ्याच्या अटीमुळे ती घेता येत नाही. विहीर काढण्यासाठीही पाच गुंठे जमीन घेताना अडचण येते. त्यामुळे विशिष्ट बाबीसाठी यातून सूट मिळेल का, यावरती शासनाची बाजू मांडत असताना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले होते की विहीर खोदण्यासाठी, रस्त्यासाठी किंवा इतर कारणांसाठी गुंठ्यामध्ये जमीन लागत असेल तर याबाबत दोन हजार तेवीस सालीच नियमात बदल करून अधिसूचना काढलेली आहे. या संदर्भात परवानग्या देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सरकारने काही दिवसापूर्वी चार कारणांसाठी एक, दोन ते ते पाच गुंठ्यापर्यंतच्या जमिनीचा व्यवहार करता येणार असल्याबाबतची अधिसूचना काढली, पण हे करण्याकरता जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज हा करावा लागणार आहे. आता आपण बघूया की कोणत्या चार कारणांसाठी आपल्याला एक ते पाच गुंठे जमीन ही घेता येणार आहे. तर मित्रांनो, विहिरीसाठी पाच गुंठ्यापर्यंतची जमीन आपण घेऊ शकतो. शेतरस्त्यासाठी आपल्याला जमीन घेता येणार आहे. सार्वजनिक प्रयोजनासाठी भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेली शिल्लक जमिनींसाठी तुकडेबंदीची अट ही लागू राहणार नाही. त्यासोबतच केंद्र राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनांसाठी एक हजार चौरस फुटापर्यंतचे अट लागू असणार आहेत. आपल्याला एक हजार चौरस फुटाची जमीन ही घेता येणार आहे. यात अजून एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे शहराभोवती झालेल्या तुकड्यांच्या व्यवहाराबाबत सुद्धा आहे. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले होते की शहरे नंतर वाढली आहेत, लोकांनी जमिनी आधी घेतलेल्या आहेत, त्यामुळे शहराभोवती झालेले तुकड्यांचे व्यवहार पाच टक्के भरून नियमित करण्याची तरतूद ही करण्यात आलेली आहे. म्हणजेच जी मोठी शहरे असतील त्यांच्या भोवतीची जमीन ज्या नागरिकांनी घेतलेल्या असतील त्यांना पाच टक्के रक्कम भरून शासकीय दराच्या रेट रिकनर दराच्या पाच टक्के रक्कम भरून आपण आपला व्यवहार हा नियमित करून घेऊ शकता. तर जी नियमित करण्याची जी काही प्रोसेस असेल त्याच्या अधिक माहितीसाठी आपल्याला जवळचं जे काही तहसील कार्यालय किंवा निबंधक कार्यालय ते संपर्क साधावा लागणार आहे आणि जी काही कागदपत्रे आहेत त्यांची पूर्तता आपल्याला करावी लागून तो व्यवहार नियमित करून घेता येणार आहे. आता आपण बघूया महसूल कायद्यात शासन कोणकोणते बदल हे करणार आहेत ते. महसुलाशी संबंधित महत्त्वाच्या कायद्यांचा अभ्यास करण्यासाठी आणि आवश्यकतेनुसार महसूल कायद्यात बदल करण्यासाठी शिफारशी सुचवण्याकरता राज्य सरकारनं निवृत्ती सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. यामध्ये तुकडेबंदी, महाराष्ट्र जमीन धारणेची कमाल मर्यादा म्हणजेच सिलिंग कायदा, महाराष्ट्र कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्ट या कायद्यांचा समावेश केलेला आहे. या कायद्यांचा अभ्यास करून दांगट समिती जुन्या कायद्यांचं पुनरावलोकन करत आहेत असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात माहिती दिलेली होती. त्यामुळे आता दांगट समिती इतर कायद्यामध्ये काय सुधारणा सुचवते आणि सरकार त्यावर काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की शासनाने शहरालगत असलेल्या जमिनीला तुकडेबंदी कायद्यातून आता सूट दिलेली आहे. दोन हजार चोवीस पूर्वी झालेले जे काही व्यवहार असतील त्यावरती पाच टक्के रेटनिकन दराचा दंड भरून आपण आपला व्यवहार नियमित हे करून घेऊ शकता. त्यासोबत एक ते पाच गुंठे जमीन आपण कोणत्या कारणांकरता आता खरेदी करू शकतो याची सुद्धा सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.